मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटतं का की सगळं काही असूनही काहीतरी कमी आहे? मनात शांतता नाही, आत्मा थकलेला आहे आणि वाटतं की कोणीतरी आहे जो आपल्याला पाहतोय, पण आपण त्याला ओळखत नाही. जर आज आपण तुम्ही हा आवाज ऐकत असाल तर समजून घ्या, तो आवाज श्रीपाद श्रीवल्लभांचा आहे आणि ते म्हणत आहेत, बाळा, तू मला शोधत नाहीस, मी तुला बोलवत आहे. हा क्षण योगायोगाने नाही, त्याची योजना आहे. तू कितीही हरवलास, कितीही तुटलास, तरी त्या दिव्य पावलांचा नाद आज तुझ्यापर्यंत पोहोचलाच आहे. श्रीपाद श्री वल्लभ दत्तात्रयांचेच प्रथम तेजस्वी रूप आहेत. ज्यांच्या चरणावर अनंत दत्तप्रेम वाहतं, ते कोणासाठी येतात माहीत नाही का? ते त्यांच्या मनासाठी येतात, जे दुःखातही प्रार्थना करत, जे चुकूनही देवाकडे पुन्हा वळतं. आणि आज तू इथे आलास, हा अध्याय सुरू करतेस, म्हणजेच तुझं भाग्य जागृत झालं आहे. बाळा, किती जन्माची प्रार्थना असते ते नाव ऐकण्याची, ते शब्द हृदयात घोळवण्याची आणि त्यांचं नाव जपलं की मन शुद्ध होतं. त्यांचा अध्याय ऐकला की भवसागरातील लाटा शांत होतात, कारण तो फक्त ग्रंथ नाही, तो म्हणजे स्वतः श्रीपादांचा श्वास आहे. मित्रांनो, जगात कितीही वादळ आली, कितीही संकटं आली, तरी जेव्हा श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा मंत्र ओठांवर येतो तेव्हा सगळं थांबतं. हा मंत्र म्हणजे त्यांच्या कृपेचा द्वार आहे. आज तुम्ही हा अध्याय ऐकायला बसला आहात. तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी आता पवित्र झाला आहे, कारण जिथे श्रीपादांचे स्मरण होतं तिथे देव स्वतः उपस्थित असतो. डोळे मिटा आणि मनात एकाच भावनेने म्हणा, स्वामी, मला तुमचं दर्शन नको, पण माझं मन तुमच्या चरणाशी बांधा. आजचा अध्याय तुम्हाला फक्त कथा सांगणार नाही, तो तुम्हाला स्वतःच्या आत्म्याशी ओळख करून देईल. कारण श्रीपाद श्री वल्लभांची कृपा म्हणजे आतल्या अंधारात प्रकाश पेटवणं. या अध्यायात तुम्हाला ऐकायला मिळेल त्यांचा जन्म, त्यांची लीला, पण त्यामागचं गुपित असतं तत्त्वज्ञानाचं. ते फक्त देव नाहीत, ते चेतना आहेत जी आपल्या प्रत्येकामधून सुप्त होते. तुम्ही हा अध्याय ऐकत आहात म्हणजे ती चेतना जागी होत आहे. बाळा, कधी डोळ्यात पाणी येईल, कधी अंगावर शहारे येतील, कधी अनोखा शांतपणा अनुभवेल, तेव्हा घाबरू नका.
श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः तुमच्या मनाला स्पर्श करत आहेत. श्रद्धेने, विश्वासाने आणि पूर्ण समर्पणाने हा अध्याय ऐका, कारण यापुढे जे शब्द येतील ते फक्त आवाज नसतील, ते दैवी आशीर्वाद असतील. आजपासून तुमच्या जीवनात बदल सुरू होईल. कदाचित तो लगेच दिसणार नाही, पण प्रत्येक क्षणी त्यांची कृपा तुमच्याभोवती फिरत राहील. श्रीपाद तुम्हाला सांगतात, तू माझं नाव घेतलंस म्हणजे मी तुझ्याकडे आलो. मग घाबरू नकोस, दुःखात रडू नकोस. मी आहे आणि सदैव राहीन. तर चला मित्रांनो, आपण आता प्रवेश करूया त्या दिव्य अध्यायात, जिथे श्रीपादांचे चरण आपल्याला घेऊन जातील संसारातून संन्यासाच्या शांततेकडे. श्रद्धेने ऐका आणि या अध्यायात स्वतःला विसरून श्रीपाद हरवून जा. श्रीपादम राजनम शरणम प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. सत्कर्म आणि दुष्कर्माचे फलवितरण भाभी विचारले, महाराज, मला एक शंका आली आहे. समस्त कर्मांचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले, थोड्यांना वाईट असे जन्माला? त्यावर मोठ्याने हसले आणि म्हणाले, तू चांगला प्रश्न विचारला. सर्व सृष्टी द्वंद्ववादातूनच निर्माण झाली आहे. मृत्यूचे भय नसले तर जन्मदात्री आईसुद्धा मुलावर प्रेम करणार नाही. वेदांमध्ये पुरुष हा शब्द आत्मा या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे. पुरुष हा शब्द देहाचा सूचित करतो आणि आत्मा हा देह नाही, तो देहातून निराळा असून अजन्म, अव्यक्त, अचिंत्य आणि विकाररहित आहे. मानवात आणि प्राणीमात्रात एकच आत्मा वास करतो. मनुष्य आणि देव यांच्यात मात्र भेद आहेत. मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो. या प्रयत्नांमुळेच मानवाचा विकास होतो. देवांमध्ये केवळ त्यांच्या सृजनशक्ती असतात असे नाही, तर काही विघटनकारक विनाशक शक्तीसुद्धा असतात. त्या शक्तींचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे चलन विचलन करून घेण्याचे कर्म देव करत असतात. मनुष्याच्या जन्मात दुःख आणि सुख ही पूर्वकर्मानुसार येत असतात. दुःख येत असल्याने मानवास सुखाचे महत्त्व कळते व तो सुख मिळवण्याची आकांक्षा करतो. सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट, कुकर्मी, नास्तिक, जनतेला छळणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगतात आणि सत्यवचनी, प्रामाणिक, सदाचारी, सच्छील व्यक्तींना अनेक दुर्दैवी संकटांना तोंड द्यावे लागते. अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करूनही अत्यंत सुखाचा उपभोग घेणाऱ्यांनी पूर्वीच्या जन्मात काही सत्कर्म केली असणार आणि त्याचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे. तसेच अत्यंत प्रामाणिक, सच्छील, सज्जन भोगताना दिसतात आणि त्यांच्या पूर्वजन्मातील पापकर्मांचे फलस्वरूप. मनुष्याला आपण पाप अथवा पुण्याचे फळ तत्काळ मिळत नाही, त्यास काही वेळ लागतो. परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळावे. चांगले वाईट कर्म करणे मनुष्याच्या हाती असते. समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा, संतांचा छळ होऊ लागतो. त्यावेळी भगवान सगुण रूपात अवतार घेऊन पापी दुराचारी लोकांचा नाश करून धर्माचे, सत्सज्जनांचे रक्षण करतात. हजारो वर्षांपासून आकाशात तारे, चंद्र, चांदण्या होत्या, परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थित नव्हत्या. कालांतराने या तारामंडलातील अनेक तारे खाली पडून त्यांचे दगडात रूपांतर झाले. अनेक ग्रह एकमेकांत मिसळून गेले. पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. या ग्रहांच्या आकर्षण विकर्षणाने सृष्टी चलित आहे. ती सूर्याभोवती परिक्रमा करीत असते. परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक आस्तिक होतात व सत्कर्म करण्यास प्रवृत्त होतात. ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयीचे आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर्म करण्यास प्रवृत्त होतात. या दोन्ही प्रकारच्या कर्मांना ते स्वतःचा आधार असतात. पिठापुरम या नगरात वेले प्रभू नावाचे एक महाराज राज्य करीत होते. ते वेष बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत असे. श्रीपाद श्रीवल्लभांना भेटण्याची इच्छा झाली. त्यांनी आपल्या सेवकास अप्पलराजा यांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना तत्काळ घेऊन यावे. पण स्वामींचे आजोबा बापनाचार्युलू होते. सेवकाने त्यांना राजाज्ञा सांगितली. आजोबांनी स्वामींना सांगितले, पिठापुरमच्या महाराजाने तुला भेटण्यास बोलावले आहे. श्रीपाद म्हणाले, राजा मनात भक्तिभाव नाही, अहंकारपूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे. त्याला वाटते आपण महाराज आहोत, आपली सत्ता सर्वांवर चालते, आपण म्हणू तसे झाले पाहिजे. परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही, हे तो जाणत नाही. मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही. श्रीपाद स्वामी राजांच्या सेवकाला म्हणाले, तुमचे महाराज केवळ या पिठापुरमचे राजे आहेत, परंतु मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमच्या घरी यावे. येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटांना शोभेल असा नजराणा घेऊन यावा. हे स्वामींचे वक्तव्य ऐकून अप्पलराज व त्यांचे पिता बापनाचार्युलू यांनी आपापसात विचार विनिमय करून सेवकांना निरोप देऊन पाठवून दिले. सेवकाने स्वामींचा निरोप राजास कळविला. तो ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले, मी या नगरीचा महाराज आहे. माझ्या आज्ञेचे श्रीपाद श्रीवल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो. एवढे वाक्य बोलताच भोवळ येऊन सिंहासनावरून धावले आणि त्यांनी राजास पाणी पाजून स्वतः सावध करून त्यांची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन भयंकर अशा नकारात्मकता होऊ लागल्या. तत्काळ राजपुरोहित श्री कोटसुंदर शर्मा यांना बोलावण्यास पाठवले. त्यांनी महाराजांची परिस्थिती पाहून स्वतः दत्तात्रेयांची श्रद्धा भावाने तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला आणि विभूती कपाळी लावली. राजा पुरोहित म्हणाले, पाहिलंत ना माझ्या माझ्या अर्थनेचा परिणाम. आपण श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे. कारण ते स्वतः श्री दत्तप्रभूंचे अवतार आहेत. त्यांच्या पूजेने लहान सहान सिद्धी प्राप्त होतात. बापनाचार्युलूंनासुद्धा त्यांच्यामुळे मंत्रसिद्धी प्राप्त झाली आहे.
श्री तेकटशास्त्री हा धूर्त ऋद्धी आणि सिद्धी प्राप्त आहेत असा प्रचार करीत असतो. महाराज आपण बलवान नसलात तरी स्वामींना बांधून आणणे योग्य नाही. आपल्या फायद्याचे नाही. महाराज राजपुरोहिताला म्हणाले, श्रीपाद वल्लभाने काही दुष्ट शक्तींचा उपयोग आम्हास त्रस्त केला आहे. आपण काही उपाय सुचवावा. राजपुरोहित आणि म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, आपण विद्वान ब्राह्मणांकडून दत्तपुराणाचे पारायण करून घ्यावे. स्वयंभू दत्तात्रयाची पूजा करून समाराधना करावी आणि ब्राह्मणांना भूदान, सुवर्णदान, अन्नदान करावे. असे केले असता श्री दत्तप्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण करतील. राजाने राजपुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे विद्वान ब्राह्मणाकरवी श्री दत्तपुराणाचे पारायण प्रारंभ केले. परंतु आश्चर्य असे पडले की पारायण सुरू केल्यानंतर सुळसुळाट अधिकच वाढला. त्यांच्यावर आळ घालणे राजास कठीण आहे. महाराजांना त्याच रात्री स्वप्नात आपले पितर दिसले. अगदी क्षीण, अशक्त आणि दीनवाणी असे दिसत होते. ते म्हणाले, अरे! साधं भोजन देत नाहीस तर तू कसली इच्छा ठेवतोस? शास्त्रानुसार श्राद्धकर्म करतो ना? पितर म्हणाले, परंतु ते आम्हाला काही मिळत नाही. ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहेत. राजाने आणि ब्राह्मणांनी दोघांनी श्रद्धायुक्त अंतःकरणाने मंत्रोच्चारासह श्राद्धकर्म केल्यास आम्हाला त्याची प्राप्ती होईल. पितरांच्या वक्तव्याने राजास रात्री निद्रासुद्धा आली नाही. याच वेळी त्यांची उत्तरोत्तर सुंदर अशी कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून फिरू लागली. सोडून विकट हास्य करत घरातील सर्व वस्तू रागाने घराबाहेर फेकू लागली. जेवणास बसली की अन्नात किडे दिसत व अन्न ती फेकून देई. त्यांच्या अंगावरून कपड्यांना एकदम आग लागली. अशा प्रकारे महाराजांना सर्व बाजूंनी संकटाने घेरले. त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली. राजास असहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची स्थिती सुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती. त्यांची सौम्य सोज्वळ स्वभावाची पत्नी एकाएकी अत्यंत क्रोधित स्वभावाची होऊन पतीच्या शिरावरच येऊन आपटू लागली. त्यांच्या मुलाने प्रत्यक्ष राजपुरोहितालाच दोरखंडाने घरातील एका खांबास बांधून ठेवले. त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याच्या समोर एक गवताचा भारा ठेवून तो न खाल्ल्यास पळविण्यास सुरुवात केली. पारायणासाठी निवडलेले ब्राह्मण पारायण संपवून जेवण करून घरी येताच त्यांना घरी धुमाकूळ घालणारी भूतप्रेते दिसू लागली. ती पाहून बिचारे ब्राह्मण अगदी घाबरून जातात. ती भुते ब्राह्मणांना म्हणत, तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली आहेत. आम्हास आमच्या पतीपासून दूर करून आटोकाट छळ केला. तुम्ही राजाने वाम कर्माने मिळवलेले धन दानरूपात घेतले. त्यामुळे आम्ही तुम्हास त्रास देत आहोत. ही सर्व परिस्थिती पाहून ब्राह्मण, राजपुरोहित आणि स्वतः महाराज अगदी घाबरून गेले. त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळेना. अत्यंत भयभीत होऊन महाराज राजपुरोहितांना म्हणाले, दत्त पुराणाच्या पारायणानुसार सर्व दुःखे नाहीशी होऊन सुखप्राप्ती होईल असे वाटले. परंतु सारे काही विपरीतच घडले. आता त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या सामर्थ्याची कल्पना झाली आणि आपण केलेल्या करणीवर पश्चात्ताप झाला. महाराज राजपुरोहित आणि ब्राह्मणास घेऊन श्रीस्वामींच्या दर्शनास गेले. ते सर्वजण स्वामींना शरण गेले आणि क्षमायाचना केली. क्षमाशील, दयापरा अशा श्रीपादराजांनी मोठ्या उदार अंतःकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले.
ते म्हणाले, या सृष्टीमध्ये प्रत्येक जण हा सेवकच असतो. मी जेव्हा प्रसन्न तेव्हा त्या सेवकाला जास्तीत जास्त फळ प्रदान करतो, परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे अगदी कमीत कमी फळ देतो. मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे. कालाग्नी रूपात असलेले श्रीदत्त स्वरूप माझेच आहे. मी जीवाच्या उद्धारासाठी या श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरला आहे. श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो. माझे आई वडील सौ सुमिती आणि श्री अप्पलराज हे प्रत्यक्ष श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत. माझे आजोबा एका जन्मामध्ये लाभात महर्षी होते. माझा जन्म गणेश चतुर्दशीच्या दिवशी झाला. मी पुढील नरसिंह सरस्वतींच्या अवतारात आहे. आजोबा श्री बापनाचार्यांनी सारखे दिसणे. मी त्या अवतारात जेव्हा गंधर्वपूर या क्षेत्री निवास करेन त्यावेळी भूत प्रेतांची त्यांच्या योनीतून सुटका करेन. विपुल धन दौलत शक्ती सामर्थ्य असले तरी त्यांचा गर्व करू नये. संपत्ती ही सत्य मार्गाने मिळवलेली असावी, वांग मार्गाने मिळवलेली नसावी. वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती दुःख, क्लेश, अशांती, वैमनस्य, अपरंपार अभावास कारणीभूत होते. प्रत्येकाचे पाप पुण्याचा हिशोब चित्रगुप्ताकडे असतो. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन अर्थभावाने श्रीपाद श्रीवल्लभ, दत्तात्रेय, दिगंबर अशी हाक मारल्यास मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हाला पुण्यात्मा करेन. हे महाराजा, तू सत्य असलेल्याला असत्य सांगितले आणि सत्य असलेल्याला सत्य प्रतिदान केलेस. त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागले. श्रीपाद श्रीवल्लभांचा योग्य सन्मान न करता त्यांची निंदा केल्याने श्री दत्तपुराणातील ग्रंथांचे पारायण करूनसुद्धा त्याचे फळ न मिळता नुसती संकटे झेलावी लागली.